नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली आताची मोठी बातमी. राज्यातील सरकारी कर्मचारी विविध मागण्याबाबत आताची आली महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या अपडेट सहित समजून सुरू करूया. महाराष्ट्र राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी विविध प्रलंबित प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी तसेच विविध प्रलंबित प्रश्नाची सद्यस्थिती जाणून घेण्याकरिता महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाची दिनांक दहा जून रोजी माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त विचार विनिमय समिती बैठक या विषयावर बैठक संपन्न झालेली आहे. अधिकारी महासंघाची राज्य कार्यकारिणीची बैठक महासंघाचे संस्थापक आणि मुख्य सल्लागार श्री गदी कुलथे यांच्या मार्गदर्शनाखाली व अध्यक्ष श्री विनोद देसाई यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक दहा जून चोवीस रोजी महासंघ कार्यालयात संपन्न झाली आहे. बैठकीचे प्रस्ताविक सरचिटणीस श्री समीर मुकुंद भाटकर यांनी केले आहे. सदर बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या जिव्हाळ्याच्या प्रमुख प्रलंबित मागण्या पुढील प्रमाणे आहेत. सार्वत्रिक निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे न्याय मागण्यासाठी आयोजन करणे शक्य नसल्याचे तसेच अधिकारी आणि कर्मचारी प्रलंबित मागण्या दुर्लक्षित करून चालणार नाही, तर रास्त व न्याय मागण्यासाठी आग्रही राहणे गरजेचे असल्याचे मत राज्य कार्यकारिणी सदस्यांनी प्रकर्षाने मांडले आहेत. प्रलंबित मागण्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी घोषित केल्याप्रमाणे सुधारित पेन्शन योजनेची अधिसूचना महासंघाने सुचवलेल्या बाबीचा समावेश करून प्राधान्याने प्रस्तुत करण्याची रास्त मागणी आहे. तसेच शासन शुद्धपत्रक दिनांक एकवीस दोन हजार चोवीस मध्ये सुधारणा करून राज्य शासकीय अधिकाऱ्यांना तीन लाभाचे सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतन श्रेणी वीस म्हणजे पीबी पाच हजार चारशेची मर्यादा काढून निवड सूची तयार करून फक्त पंचवीस टक्के पदांना न देता केंद्राप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसरा व तिसरा पदोन्नतीचा लाभ घ्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. तसेच सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य पंचवीस राज्याप्रमाणे साठ वर्ष तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांची कौटुंबिक व आरोग्यविषयक हेळसांड थांबविण्यासाठी पदोन्नतीच्या बाबतीत महसूल विभाग वाटप अधिनियम दोन हजार एकवीसच्या अधिसूचना लागू करू नये. तसेच सध्या स्थितीत सदर अधिनियमाचा फेर आढावा घेऊन सरळ सेवा भरतीसाठी सुद्धा त्याची वस्तुस्थितीनिष्ठ उपयुक्तता तपासण्याची मागणी आहे. तसेच सेवानिवृत्त आणि मृत्यू उपदानाची सद्यस्थिती रुपये चौदा लाख रुपयाची ही कमाल मर्यादा केंद्र शासनाच्या धर्तीवर रुपये वीस लाख रुपये इतकी करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. तसेच निवृत्त वेतन अंशी राशीकरण पुनर्स्थापना कालावधी पंधरा वर्षाऐवजी बारा वर्ष करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच पदोन्नती पात्र असणाऱ्या पदोन्नतीचा लाभ विहित वेळेत मिळण्यासाठी विविध प्रशासकीय विभागातील रखडलेल्या पदोन्नतीची प्रक्रिया त्वरेने पूर्ण करण्याची मागणी आहे. तसेच राज्यातील विविध खात्यामध्ये मिळून रिक्त असलेले सुमारे तीन लाख पदे प्राधान्याने भरून बेरोजगार युवकांना शासन सेवेची संधी उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. बक्षीस समिती खंड दोन मधील वेतन निश्चिती करताना वेतन संरक्षणाचे सर्वसाधारण धोरण अंमलात आणण्याची मागणी करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.